मी सोलापूरपासून हे सुरुवात करतो, याचं कारण की सोलापूर हे एक टेक्स्टाईल हब आहे अशी असणारी परिस्थिती आहे. जगातून भारताबरोबर असणारं कॉटनच्या संदर्भातला व्यवहार करायचा असेल तर त्याचं पहिल्यांदा असणारं सोलापूर हे असणारं डोक्यात येतं, त्याच्यानंतर मग कोइंबतूर येतं, कोइंबतूरनंतर मग तो असणारा नॉयडामध्ये त्या ठिकाणी असणारा जातो, कारण का नॉयडामधलं ऑफिस आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. तेव्हा जगाच्या नकाशावरती सोलापूर हे असताना आलेलं आहे अशी परिस्थिती आहे. परंतु या सोलापूर शहरामध्ये टेक्स्टाईल कमिशनचं जे एक ऑफिस असलं पाहिजे आणि इम्पोर्ट एक्सपोर्टचं जे असणारं ऑफिस असलं पाहिजे. मी इथला असणारा टेक्स्टाईलमधला जो असणारा सोलापूरमधला व्यापारी जो आहे आणि विशेष करून तो सिंधी मारवाडी जो आहे त्याला असं आवाहन करणार आहे की यावेळेस बी जे पीचं प्रेम जरा कमी कर, धंदा वाढवायचा असेल आणि व्यापार वाढवायचा असेल तर बी जे पीवरचं असणारं प्रेम कमी करून त्यांनी असणारं वंचित बहुजन आघाडीला ह्यावेळेस जर मदत केली तर माझं मागच्याच्या ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या सगळ्या वर्गाशी डिस्कस झालं होतं. परंतु ऐन इलेक्शनच्या तोंडावरती त्यांना मोदी हा प्राईम मिनिस्टर पाहिजे आणि प्रकाश आंबेडकर हे खासदार नको असं असताना जे झालं, लोकांचा परसेप्शन असं मी त्या ठिकाणी मानतो. आता मी त्यांना असं म्हणतो की मोदी हा काही इश्यू नाही आहे, व्यापार हा असणारा इश्यू आहे. सोलापूर शहरामधला असणारं एक वेगळेपण निर्माण करण्याचा भाग आहे आणि त्याच्यामुळे हा पूर्ण व्यापारी वर्ग जो आहे, टेक्स्टाईलमधला व्यापारी वर्ग जो आहे किंवा आता असणारं अनेक जणांना नवीन असेल परंतु बांबू हे जे आहे, बांबूतून आता असणारं सूत आणि सुतातून असणारं ज्याला बांबू टॉवेल्स आणि इतर सगळे जे मटेरियल आहे सगळ्यात याला याच्यामध्ये जगामध्ये असणारं जे व्यवहार चालला आहे त्याच्यामध्ये सोलापूर शहर हे असणारं पुढाकार आहे. परंतु शासनाने त्याला अजिबात अजून असताना महत्त्व दिलं नाही. म्हणजे चायनानंतर दुसरं बांबूच्या सुतातून असणारं टॉवेल करण्याची कला ही कुठली असेल तर ही सोलापुरांकडे आहे, परंतु शासनाने त्याला अजिबात महत्त्व दिलं नाही, पुरस्कार दे म्हणजे पुरस्कृत केलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी असं मानतो की हा पश्चिम महाराष्ट्र जो आहे तो चांगल्या रीतीने व्यवस्थितरित्याने डेव्हलप करता येईल, हा आमचा मानस आहे. ज्याच्यातले अजेंड्यामधले काही भाग जो आहे तो मी आपल्याला या ठिकाणी असताना मांडलेला आहे. राहिला कायदा आणि सुव्यवस्थेचा भाग, आम्ही असताना पुन्हा शरद पवार आणि दाऊद इब्राहिम यांचा शोध घ्यावा, त्यांची भेट झालेली आहे. एका साधा गुन्हेगाराला सुद्धा पकडायचं असेल तर पोलीस मागे पुढे बघत नाही. आणि आम्ही हे कर करायला गेले म्हणजे अनाऊन्स केल्यानंतर तिसऱ्या दिवशी दिल्लीमध्ये असताना पुन्हा ब्लास्ट सुरुवात झाला अशी असणारी परिस्थिती आहे. जे काही जगामधली परिस्थिती बदलते त्याचा असणारा परिणाम भारतावरती होण्याची असणारी शक्यता आहे. त्याच्यामुळे इझी हे जे संघटन होतं, आपण जे मिडल ईस्टमध्ये पाहिलं असेल, त्याला माणसं पुरवण्याचं कामकाज हे बाहेरच्या देशातून मोठ्या प्रमाणात झालं, पण भारतीय मुसलमान त्याच्यामध्ये सहभागी झाला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आज आपल्याला पुन्हा दिसतंय की त्याच पद्धतीने इस्रायल, इराण किंवा मिडल ईस्ट हे पुन्हा फ्लेअरअप होण्याची शक्यता आपल्याला त्या ठिकाणी दिसते. धर्म या नावाने लोकांना भुरळ घालू शकता अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यावेळेस मागच्या वेळेस भुरळ घालण्याचा प्रयत्न झाला नाही असं नाही, तर झाला, परंतु इथल्या लोकांनी त्याला असताना साथ दिला नाही. ते इन्स्ट्रुमेंट्स कोण कोण आहेत हे शोधणं त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून आजही आम्ही असं म्हणतोय की ज्यांचा इथल्या आरक्षणाशी संबंधित आहेत ते मला वाटतं आरक्षणासाठी या ठिकाणी मतदान करतील, पण ज्यांचा असताना इतर यांच्याशी संबंधित आहे त्या सगळ्यांचा असणारा कायदा आणि सुव्यवस्थेशी संबंधित राहणार आहे. आणि म्हणून हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जर आपल्याला येणाऱ्या पाच वर्षामध्ये अडचणीचा हो करू द्यायचा नसेल तर मागचे दोन हजार आणि एकोणीसशे हे साल पुन्हा आपल्याला असताना भार महाराष्ट्रामध्ये येऊ नये याची दक्षता घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आपण आता विचारा.